नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजचा खूप महत्त्वाचा असा मुद्दा होणार आहे. खूप साऱ्या ताईंच्या दादांच्या अशा कमेंट होत्या की दादा, आमच्या चॅनलवरती आमचं चॅनल तर मॉनिटाईज झालेलं आहे, खूप दिवसापासून आमचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे, परंतु आमच्या चॅनलवरती डॉलर हे खूपच कमी बनत आहेत. आम्हाला आमची यूट्यूबची पेमेंट येण्यासाठी, एक एक पेमेंट येण्यासाठी आम्हाला चार चार पाच पाच महिने वेट करावा लागत आहे, इतकं थांबावं लागत आहे, असं का होत आहे? तर मित्रांनो, त्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही माझ्या या तीन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. कृपावंत वारकरी, आवड विठ्ठलाची आणि आवड शेतकऱ्याची हे तीन माझे युट्यूब चॅनल मॉनिटाईज झालेले आहेत. या दोन अडीच वर्षाच्या अनुभवानुसार मित्रांनो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण आपल्या सबस्क्राईब करा. चला करूया व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो, आपण सगळ्यात अगोदर जाणून घेणार आहोत की युट्यूबवरती आपले डॉलर जास्त का बनत नाही, त्याचे कारण कोणकोणते आहेत आणि काय केल्याने आपले डॉलर वाढतील ते सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर मित्रांनो, डॉलर न वाढण्याचं कारण म्हणजे काय आहे की आपल्या व्हिडिओची लेंथ. आपण जर व्हिडिओ जर एक मिनिटं, दोन मिनिटं, तीन मिनिटापर्यंत जर व्हिडिओ बनवत असेल तर आपल्याला डॉलर किती मिळणार? सगळं मित्रांनो अवलंबून असतं ते आपली ॲड, म्हणजे जेवढे आपल्या व्हिडिओवरती ॲड लागतील तेवढे आपल्याला पैसे मिळतात आणि तेवढे जास्त डॉलर मिळतात. उदाहरणार्थ जर दोन मिनिटाचा व्हिडिओ असेल आणि त्या व्हिडिओवरती लोक जर एक मिनिटं बघत असतील तर एका मिनिटाच्या व्हिडिओवरती ॲड किती लागणार? लागून लागून फक्त एकच ॲड लागणार. काही काही वेळेस तर असं सुद्धा होते की त्या व्हिडिओवरती एक सुद्धा ॲड लागत नाही. त्याच्यामुळे आपल्याला काय करावं लागेल मित्रांनो की व्हिडिओ मोठा बनवावा लागेल. कमीत कमी आठ मिनिटाच्या वरती जर आपण व्हिडिओ बनवला तर त्या व्हिडिओवरती काय होईल, मल्टी ॲड लागेल, म्हणजे एकापेक्षा जास्त ॲड लागेल आणि एकापेक्षा जास्त ॲड लागल्यामुळे काय होईल, अर्निंग सुद्धा जास्त आपली होईल. खूप साऱ्या मित्रांना हेच माहीत नसते की पैसे यूट्यूब आपल्याला कसे देतं, म्हणजे कोणा थ्रू आपल्याला पैसे मिळतात. तर आपल्या व्हिडिओवरती जे ॲड लागत असतात त्या ॲडचे आपल्याला पैसे मिळत असतात. खूप साऱ्या मित्रांना माहीत नाही की ते असे त्यांचा असे त्यांची अशी मानसिकता असते की त्यांना असं वाटतं की यूट्यूबवरती व्हिडिओला लाईक, व्हिडिओवरती कमेंट, म्हणजे जास्त जेवढ्या लाईक जास्त मिळतील तेवढे जास्त पैसे मिळतील, असं काही नाही. फक्त आपल्याला यूट्यूबवरती ॲडव्हर्टाइजमेंटचेच पैसे मिळत असतात, दुसरे कोणतेही पैसे मिळत नाहीत. नाही कमेंटचे मिळतात, नाही लाईकचे मिळतात, या दोन्हीचे पैसे आपल्याला एकही रुपया मिळत नसतो. त्याच्यामुळे मित्रांनो जास्तीत जास्त मोठा व्हिडिओ कसा बनवता येईल त्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ॲड लावणे. खूप साऱ्या ताईंना दादांना आणखीन सुद्धा माहित नाही, ते व्हिडिओ यूट्यूबवरती व्हिडिओ पण मोठाले अपलोड करत आहेत, कोणाकोणाचे पंधरा मिनिटापर्यंत सुद्धा व्हिडिओ आहेत, पण त्यांना यूट्यूबवरती ॲड कशी लावायची हेच माहित नाही. जर तुम्ही यूट्यूबवरती जर ॲड नाही लावली तर तुम्हाला जास्त पैसे मिळणार नाहीत मित्रांनो. ॲड कशी लावायची, जर तुमचा आठ मिनिटाच्या जर वरती व्हिडिओ असेल तर त्या व्हिडिओवरती तुम्ही चार ते पाच किंवा सहा पर्यंत सुद्धा ॲड लावू शकता. यूट्यूब काय करतं, यूट्यूब सुद्धा स्वतः ॲड लावतं, पण यूट्यूब जास्त ॲड लावत नाही. त्याच्यामुळे आपण जर स्वतः ॲड लावल्या यूट्यूबवरती, जर मोठा व्हिडिओ असेल आपला आणि जास्त जर ॲड लावल्या तर ऑटोमॅटिक त्याचा आपल्याला फायदा होईल. म्हणजे ॲड लावणं म्हणजे काय, मल्टी ॲड, म्हणजे एकापेक्षा जास्त ॲड ॲड करणे. म्हणजे आठ मिनिटाच्या वरती जर आपण व्हिडिओ अपलोड केला तर त्याच्या त्या व्हिडिओवरती आपण काय करू शकतो, स्वतः ॲड लावू शकतो. किती किती ॲड लावायचे हे आपल्या मनावर असतं आणि यूट्यूब सुद्धा लावतं, पण यूट्यूब जास्त प्रमाणात ॲड लावत नाही, यूट्यूब कमी प्रमाणात लावतं. त्याच्यामुळे आपण स्वतः ॲड लावायची आणि जास्त जितके जास्त ॲड लावले आपण तितके जास्त पैसे मिळतात. पण मित्रांनो, आणखीन एक मुद्दा म्हणजे असा आहे की आपल्याला जास्त इतक्या सुद्धा ॲड लावायच्या नाहीत की जेणेकरून चॅनलला प्रॉब्लेम येईल आणि जास्त जर ॲड आपण जर लावल्या तर आपला व्हिडिओ सुद्धा व्हायरल होणार नाही मित्रांनो. त्याचं कारण कसं आहे मी तुम्हाला सांगतो. जर तुम्ही जास्त ॲड लावल्या आणि जास्त ॲड जर खरंच दिसायला लागल्या तर तुमचा व्हिडिओ तो चालणार नाही. त्याचं कारण कसं की जर समजा सहा मिनिटाचा व्हिडिओ असेल किंवा पाच मिनिटाचा व्हिडिओ असेल आणि पाच मिनिटाच्या व्हिडिओवरती जर तुम्ही पाच किंवा सहा ॲड लावले असतील तर ॲड काय होतं मित्रांनो, लोक असे ॲडला कटाळले असतात. ॲड जर आली तर लोक स्किप करून व्हिडिओ दुसरा व्हिडिओ लावतात. त्याच्यामुळे जास्त ॲड नाही लावायच्या. ॲड एवढ्या लावायचे की आप आपण ॲड एवढ्या लावायचे की आपल्याला पैसे कमी सुद्धा मिळाले नाही पाहिजेत आणि एवढ्या आपण ॲड नाही लावायच्या की आपला व्हिडिओ लोकांनी न पाहिला ना पाहिजेत. म्हणजे जर व्हिडिओ जर नाही पाहिला गेला, ॲव्हरेज जर व्हिडिओवरती चांगला जर नाही आला तर आपला तो व्हिडिओ व्हायरल होणार नाही आणि आपल्या व्हिडिओवरती व्ह्यूज येणार नाहीत. म्हणून एवढ्या पण ॲड नाही लावायच्या की आपला व्हिडिओ चालणार नाही. ही गोष्ट ही गोष्ट पण लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओवरती ॲड कशा लावायच्या हे माहीत नसेल तर आपल्या चॅनलवरती ऑलरेडी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो जाऊन तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओवरती ॲड लावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डॉलर कमी बनण्याचं कारण म्हणजे काय आहे की शॉर्ट व्हिडिओ यूट्यूबवरती जास्त अपलोड करणे आणि लॉंग व्हिडिओ कमी अपलोड करणे हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. कारण की का आपण काय करतो, यूट्यूब चॅनलवरती जास्त शॉर्ट जर अपलोड केले तर शॉर्ट व्हिडिओची कमाई आपल्याला खूप कमी मिळते. खूप कमी म्हणजे नसल्यासारखीच यूट्यूबची कमाई मिळते. ज्याचे व्हिडिओ जर भरपूर चालतात त्यांनाच ती जास्त कमाई होते, पण ज्याचे व्हिडिओ भरपूर चालत नाही त्यांना पुरेशी कमाई होत नाही. त्याच्यामुळे यूट्यूबवरती लॉंग व्हिडिओची जास्त कमाई होते. म्हणजे उदाहरणार्थ लॉंग व्हिडिओवर जर लॉंग व्हिडिओवर जर आपल्या एक लाख जर यूज झाल्या, सरासरी एक लाख जर यूज झाल्या तर त्याच्यावरती आपल्याला एका एक हजार यूजवरती किंवा दोन किंवा तीन, जास्तीत जास्त तीन हजार तीन हजार यूजवरती आपल्याला एक डॉलर मिळतो. पण आता जर शॉर्ट व्हिडिओ जर आपण अपलोड केला तर आपल्याला शॉर्ट व्हिडिओवरती कमीत कमी अडीच दोन किंवा अडीच लाख जेव्हा यूज येतील तेव्हा त्या व्हिडिओवरती आपल्याला एक डॉलर मिळतो. म्हणजे एक डॉलरची किंमत आता जवळपास पंच्याऐंशी शहाऐंशी रुपये आहे. म्हणजे बघू शकता शॉर्ट व्हिडिओ आणि लॉंग व्हिडिओमध्ये खूप सारा डिस्टन्स आहे. त्याच्यामुळे आपल्याला जास्त लॉंग व्हिडिओवरती काम करायचं आहे, जेणेकरून आपले डॉलर लवकरात लवकर वाढतील आणि लवकरात लवकर पेमेंट पूर्ण होईल. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण आपल्या सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.